गुरुवार यांच्या हस्ते होईल. मी गुरुवार यांना विनंती करतो की पोलीस अधीक्षक अभिलाष कुमार सरांचा आपण या ठिकाणी सत्कार करावा. या ठिकाणी उपस्थित असलेल्या जिल्हा परिषद नांदेडच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनलताई गुरुवार यांना विनंती करतो की आपण मीनलताई विनंती करतो की आपण अरुणाताई संगेवार यांचा आपण सत्कार करावा. बोलायचं आहे. सद्गुरु संत नामदेव महाराज की जय. या ठिकाणी संस्थांच्या वतीने जी स्मरणिका काढलेली.
महाराज रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
अं, उमरज देवस्थानामध्ये आज कार्यक्रमाचे हे झाले, ध्वजारोहण झालेले आहे. त्या संदर्भामध्ये असे कोणकोणते कार्यक्रम असून होणार आहेत?
आता आज आपण वास्तविक पाहिलं तर येत्या सत्तावीस फेब्रुवारी ते सहा मार्च या आठ दिवसामध्ये विष्णुयाग यज्ञ आहे एकशे आठ कुंडी, त्याचबरोबर श्रीमद भागवत कथा आहे. भागवत कथाकार आहेत देवकीनंदनजी ठाकूर. आणि त्या त्या हा आठ दिवसाचा प्रोग्राम आणि या आठ दिवसाची सुरुवात म्हणजे आजपासून झाली म्हणायला हरकत नाही. कारण कोणताही कार्यक्रम करायचा झाला तर त्याला मंडप, बाकीचे सगळं साधनं लागतात आणि ते आजपासून आपण ध्वजस्थापन केला. हिंदू धर्मामध्ये सांगितलंय की कोणतंही शुभ कार्य करायचं असेल तर भगवा हा फडकवला पाहिजे आणि आज तो भगवा फडकून आम्ही त्या कार्यक्रमासाठी, त्या यज्ञासाठी आम्ही आज कार्यरत झालोत असं म्हणायला हरकत नाही. आणि इथून पुढे आम्ही सर्व जी जी व्यवस्था लागणार ती आम्ही इथून पुढे करणार आहेत. आणि अठ्ठावीस तारखेच्या प्रोग्रामासाठी आम्ही सर्व नामदेव भक्त हे त्या कार्यक्रमासाठी आम्ही तत्पर होणार व्हायला होत आहोत.
महाराज, या या कार्यक्रमासाठी किती भक्त भाविक येतील असा अंदाज आहे आणि त्यांचे काय उपाययोजना केलेली आहे?
आता आम्ही जवळपास आमचं टार्गेट आहे की सुरुवातीला पहिल्या दिवशी वीस हजार येतील आणि शेवटच्या दिवशी दीड लाख लोक येण्याची शक्यता आहे. तसं तर मी दोन लाख लोकांची व्यवस्था करत आहे आणि अजून जरी वाढले तर ते नामदेव महाराज सांभाळून घेतील एवढं नक्की आहे, पण कमी लोक येणार नाहीत एवढं मात्र आहे. कारण हा सर्व आमच्या नामदेव भक्तांसाठी किंवा परि-, परिसरासाठी हा एक प्रकारचा कुंभमेळा आहे. ज्याप्रमाणे प्रयागराजमध्ये आज कुंभमेळा लागलाय, अख्ख्या भारतातून लोक चाललेत, तद्वत या ठिकाणी बी त्रिवेणी संगम आहे. एक आहे यज्ञ, दुसरा आहे कलशरोहण आणि तिसरा आहे श्रीमद भागवत कथा. म्हणजे तीन संगम आहे. इथंही एक प्रकारचा आज महाकुंभ लागणार आहे आणि त्यासाठी किती लोक येतील याचं आपण काही गणित लावू शकत नाही.
महाराज, आपण आताच म्हणलात की त्रिवेणी संगम कार्यक्रम आहे आणि त्यापैकी सर्वात महत्वाचं म्हणजे आपण गेल्या तीन वर्षापासून अन्न त्याग केला होता. आपली अशी व्यथा होती की आपण जोपर्यंत कळसरोहण होणार नाही तोपर्यंत आपण अन्न अन्न घेणार नाही, अन्नाचं कण घेणार नाही.
हो, हो.
आज ती घडी समीप आलेली आहे. काय वाटतं आपल्याला? काय आपल्या काय म्हणजे काय भावना असते?
आता याच्यात मध्ये काय महाराजांचीच कृपा म्हणायला हरकत नाही, कारण गेले तीन वर्ष झाले मी खात नाही, काही नाही, जेवत नाही, पण जगतोय. कारण त्यांनी ऊर्जा देणारे तेच आहेत. आपण खाल्लं काय न खाल्लं काय, जगवायचं त्यांच्या मनात आहे. मला ते जगवत आहेत. आता इथून पुढे त्यांनी जगवणार आहेत, अगोदरही त्यांनी जगवले, त्याच्यामुळे काही वाटत नाही. अजून बी माझी तर इच्छा अशी आहे की हे उपवास असाच चालवावा, पण लोकच मला मागे लागलेत की महाराज नाही नाही चलू नका, तुम्ही उपवास सोडा. आता बघू त्या दिवशी महाराज जी बुद्धी देतील त्यानुसार विचार येईल. आताच मी तुम्हाला सांगत नाही की मी सोडेलच उपवास.
महाराज, येणाऱ्या सर्व भक्त भाविकांना आपण काय आव्हान करणार आहात?
की सर्वांना एकच आव्हान करू इच्छितो की या ज्ञानयज्ञामध्ये किंवा कर्मयज्ञामध्ये, ज्ञानयज्ञ म्हणजे श्रीमद भागवत कथा व कीर्तन आणि कर्मयज्ञ म्हणजे यज्ञ, यज्ञ एकशे आठ कुंडी विष्णू याग यज्ञ. आणि आज दुसरा एक कर्म आहे की इथं जे येणारे समाज आहे, भक्त आहेत, या सगळ्यांची सेवा, याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी सामील होऊन याच्यात जेवढं पुण्य वाटून घेता येईल, वाढून घेता येईल तेवढं वाटून घ्यावं, एवढं सर्वांना आवाहन करतोय.
आपल्या मठाचे मठाधिपती परमपूज्य हरिभक्तपरायण एकनाथ महाराज उंब्रजकर, या बैठकीला उपस्थित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय राऊत साहेब, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार साहेब, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी कमलवार मॅडम, कंधारचे माजी नगराध्यक्ष स्वप्नील पाटील लोणारे, हिमायतचे सभापती आनंदराव पाटील, पिंटू इनावांनी जेवढी नावं घेतले ते सर्व मान्यवर आणि ज्यांचे नाव घ्यायचे राहिले ते सर्व मान्यवर, पत्रकार मित्र, उपस्थित बंधू आणि भगिनी, सत्तावीस तारखेपासून सहा मार्च पर्यंत जो भव्य आणि दिव्य कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे त्याचं नियोजन व्हावं येणाऱ्या भाविक भक्तांना कुठलाही त्रास होऊ नये, त्यांची व्यवस्था करता यावी आणि अन्य सोयींच्या संदर्भात आपण या ठिकाणी बैठकीचं नियोजन केलं. मी कलेक्टर साहेबांचं, एस पी साहेबांचं, सीओ मॅडमचं मनापासून आभार याच्यासाठी व्यक्त करतो की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांचा आज दौरा होता आणि ते हदगावला गेले होते आणि हदगावपासून सीएम साहेब गेल्याच्या नंतर ते थेट उमरजला आले. मला थोडीशी शंका होती की आता कुठं बैठक उरकून घ्या म्हणून सांगतील. पण कलेक्टर साहेबांनी मला परवाच सांगितलं की मला पण यायचंय उमरजला दर्शनाला आणि मग त्यांनी स्वतः बोलल्यामुळे मला खात्री झाली की नक्की आता हे सगळेजण येत आहेत. सगळेच विभागाचे अधिकारी प्रामुख्याने इथं आले आणि आपापली जबाबदारी निमूटपणे पार पाडण्याच्या संदर्भातली चर्चा झाली. त्याच्यावर फार अधिक बोलणार नाही, पण साधारणतः दररोज एक लाख भाविक येतील अशी शक्यता आहे. शेवटचे दोन तीन दिवस दीड लाखापर्यंत आकडा जाईल आणि जगविख्यात भागवताचार्य देवकीनंदन ठाकूर यांच्या मुखातून ही कथा आपण ऐकणार आहोत. शंकराचार्यांचं देखील चार तारखेला आगमन होणार आहे आणि त्याचबरोबर महाराजांनी आणि मी जाऊन राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, आपल्या शेजारच्या जिल्ह्याचे मंत्री बाबासाहेब पाटील, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सावे साहेब, या सगळ्यांना निमंत्रण दिलेलं आहे. आणि मला असं वाटतं की प्रत्येक जण या कार्यक्रमाला हजेरी लावेल, पण येणारे सगळे व्ही I P तीन तारखेच्या अगोदर येतील, कारण तीन तारखेपासून अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशनामध्ये खूप घाई गर्दी, मंत्र्याकडे खूप काम असतं, त्याच्यामुळं शक्यता आहे थोडी अगोदर येईल, थोडी नंतर येईल, ज्यांच्या त्यांच्या सोयीप्रमाणे. आणि याशिवाय अनेक साधू संत त्यांचेही दर्शन या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना होणार. या परिसरासाठी, तालुक्यासाठी ही पर्वणी आहे. तालुक्यातल्या, या मतदारसंघातल्या, जिल्ह्यातल्या सगळ्या भाविक भक्तांना आपले गट गट राजकारण सगळं बाजूला सारून संत एकनाथ नामदेव महाराजांच्या चरणी आपली श्रद्धा ठेवून या ठिकाणी हा कार्यक्रम कसा चांगला होईल याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा.
या कार्यक्रमाचं क्रेडिट काही कोणा एकाचं नाही. महाराजांनी जरी कार्यक्रम ठेवला तर आपल्या सगळ्यांचा हातभार द्यायला लागणार. त्याच्यामुळं महाराजांनी ठेवलेला कार्यक्रम हा अतिशय चांगला झाला अशी प्रतिक्रिया येणाऱ्या भाविक भक्तांमधून उमटली पाहिजे, याची काळजी घेण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. बाकी यंत्रणा मला कुठेही कमी पडणार नाही. ज्या यंत्रणेच्या संदर्भात चर्चा झाली नसेल, आपण चुकून विसरलो असेल, पुन्हा वारंवार आम्ही येऊ किंवा आपण आम्हाला सूचना करा, कोणी करा, त्या सूचनाचं निश्चितपणानं पालन करून जेवढा चांगला कार्यक्रम करता येईल तेवढा करण्याचा मानस आपल्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी आहे. त्याचा मला निश्चितपणानं आनंद आहे. महाराजांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचं नियोजन होत आहे. महाराज गेल्या तीन चार महिन्यापासून या कार्यक्रमाचं नियोजन करण्यामध्ये व्यस्त आहे आणि तुम्ही केलेलं नियोजन हे शंभर टक्के सार्थकी लागणार आहे. आणि या ठिकाणी एवढी मोठी कलेक्टर साहेब भक्ती आहे लोकांची की दोनशे बावन्न वर्षाची परंपरा असलेले संस्थान तेलंगणा असेल, शेजारचा आंध्र असेल, कर्नाटक असेल, या सगळ्या भागामध्ये महाराजांचा भक्त वर्ग खूप मोठ्या प्रमाणात. आणि विशेष बाब म्हणजे इथला जो भक्त आहे त्याला जात नाही, धर्म नाही, सगळ्याच जातीची मंडळी या संस्थांना मानतात. याचं एक वैशिष्ट्य फार वेगळं आहे. त्याच्यामुळं हा कार्यक्रम व्यवस्थित होईल असं मला स्वतःला वाटतं. उपस्थित सगळ्यांना किंवा जे उपस्थित नाही त्यांनाही आपल्या मार्फत विनंती राहणार आहे की हा कार्यक्रम आपला, आपल्या भागातला, आपल्या श्रद्धेचा ठिकाणचा कार्यक्रम असल्यामुळं हा चांगला झाला पाहिजे. याच्यासाठी निश्चितपणानं आपण सगळ्यांचा वाटा राहावा. पिंटू येतावर बोलताना मला वरही म्हणाले की मीटिंग अशी झाली, महाराजांचे माझ्यावरही ऋण आहेत, माझ्यावरही आशीर्वाद आहेत, त्या आशीर्वादाची परतफेड या चांगल्या कार्यक्रमाच्या मार्फत करण्याचा माझाही मानस आहे. त्याच्यामुळं मलाही जे आपण काम सुचवाले भक्त म्हणून, तर निश्चितपणानं ते मी प्रामाणिकपणानं पार पडायला तयार आहे. आपण सगळेजण या कमी वेळामध्ये बोलवलेल्या बैठकीला मोठ्या संख्येने उपस्थित झालात, त्याबद्दल महाराजांच्या वतीने आपल्या सर्वांचं मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो. बऱ्याच खात्याचे सगळे खाते प्रमुख आहेत, त्यांचाही सगळ्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. सर्व लोकप्रतिनिधी त्यांचाही आभार मानून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.